जय मल्हार. धनगर समाज जागृती युट्यूब चॅनल मध्ये आपले विजयजी गोफणे, मी सोमनाथ देवकाते आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. देशामधल्या लोकसभांच्या निवडणुकांचा जाहीर करण्याचा आणि निवडणुका जाहीर करण्याचा कार्यकाळ चालू आहे आणि तोच काळ सध्या निवडणुकांचा काळ आपण म्हणतोय. यामध्ये आपण समाज म्हणून विचार करीत असताना धनगर समाजाच्या दृष्टिकोनातून अलीकडच्या काळामध्ये जो पहिला खासदार लोकसभेमध्ये जाऊ शकतो अशा मतदारसंघांचा विचार करता माढा लोकसभा मतदारसंघ हा सगळ्यात पूरक आणि यश देणारा मतदारसंघ हा दोन हजार नऊच्या नवीन मतदारसंघ रचनेच्या नंतर आपल्या सर्वांना दिसतो. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकांमध्ये देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी माढा लोकसभेतून निवडणूक लढवली होती. त्या अगोदर राष्ट्रीय समाज संस्थापक माननीय महादेव जानकर यांनी त्यांची उमेदवारी माढा लोकसभेतून जाहीर केली होती. याचा आपण संदर्भ योग्यरित्या व्यवस्थित लक्षात घेत घ्यायला हवा. खरं तर माढा लोकसभेमध्ये ज्या विधानसभा मतदारसंघ येतात तो माढा असेल, सांगोला असेल, करमाळा असेल, माळशिरस असेल, फलटण असेल, मानखटाव असेल, या सर्व मतदारसंघांमध्ये धनगर समाजाची लोकसंख्या ही प्रभावी आहे, निर्णायक आहे आणि निकालाला वळण देणारे आहे. त्यामुळं आपण नेहमी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की जर कुठून जर खासदार पहिला धनगर समाजाचा होऊ शकतो तर एक नंबर माढा लोकसभेला द्यायला हवा. आणि खरंच म्हणून जानकर साहेबांनी दोन हजार नऊ साली माढा लोकसभेची निवड केली होती आणि ते खरंही होतं, वास्तव होतं. पण त्यांनी दोन हजार चौदाला त्या ठिकाणचा दावा सोडला. दोन हजार एकोणीसला जानकर साहेबांनी दावा सोडला. जर त्यांनी दोन हजार चौदाला दावा सोडला नसता तर तेव्हाच जानकर साहेब देशाच्या लोकसभेमध्ये, संसदेमध्ये गेले असते, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. आपण निवडणुकांच्या अनुषंगाने बोलत असताना या कोणत्याही निवडणुका असू द्या, लोकसभेच्या असो, विधानसभेच्या असो, या निवडणुका लढताना वोट बँक, मतपेढी आणि निवडणुकांचे मुद्दे याच्यावरती या निवडणुका लढल्या जातात. मग आजच्या घडीला जी वोट बँक आहे ती आपल्याला पूरक आहे. ओबीसी आंदोलनाच्या वातावरणामुळं राज्यामध्ये या निवडणुकांमध्ये काय परिणाम होणार आहेत याचा अंदाज आपल्याला यायला लागलाय. नेहमी धनगर समाज वेगवेगळ्या नेत्यांना मतदान करतो, भरघोस मतदान करतो आणि निवडून देतो. आता यावेळी आपले किती लोकसभेमध्ये प्रतिनिधी जातील यासाठीचा प्रयत्न आपण करतोय किंवा एक अपेक्षा करतोय. त्यासाठी आपल्या समाजासोबतच जो माधव गणितातला इतर समाज बांधव आहे, ओबीसी मधला इतर समाज बांधव आहे, तो किती आपल्या सोबत राहतोय, चालतोय आणि आपल्याला आकड्यांमध्ये किती त्याच्या आपल्याला प्रतिक्रिया दिसत आहेत हे आपल्याला पाहावं लागेल. विजयजी आज आपल्या सोबत आहेत. विजयजींनी हा अतिशय ज्वलंत मुद्दा घेतलाय. जानकर साहेबांना ओबीसी चळवळीच्या माध्यमातून जानकर साहेब नेहमी सांगत असतात की माझा पक्ष हा फुलेवादावर आधारित पक्ष आहे आणि फुले फुलेवादाला अपेक्षित असलेलं सामाजिक अभिसरण असेल, सामाजिक बांधिलकी असेल किंवा सामाजिक संघर्ष असेल, तो करण्याचं काम मी करतोय. हा फुलेवाद जपत असताना जानकर साहेबांसोबत जो फुलेवादाच्या विचाराला अनुसरून समाज जोडलेले आहेत, ओबीसी वर्ग आहे, त्यांची आता मुख्य जबाबदारी आहे यावेळी जानकर साहेबांना किती ताकदीनं उभं करताना मदत करायची. आणि जानकर साहेबांनीही काही झालं तर मतदारसंघ माढ्याचा सोडता कामा नये अशी एक कार्यकर्ता म्हणून, समाज बांधव म्हणून आणि ओबीसी चळवळीचे जे आपण सगळे आहोत अशी अपेक्षा आपण करतोय. खर तर या मतदारसंघातील विधानसभा वाईज ज्या सामाजिक प्रश्न आहेत किंवा शेतीचे प्रश्न आहेत, स्थानिक लोकांचे जे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवरती वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करू शकू. पण सांगोला असेल, सांगोल्याचा पाण्याचा प्रश्न असेल, माढ्यामध्ये शेतकऱ्यांच्या जे कारखाने आहेत त्या विषयामधले प्रश्न असतील, आपल्या करमाळामध्ये सुद्धा पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी नारायण आबांनी सोडवण्याचा प्रयत्न केला होता. आणि इकडं माण खटाव, फलटण राज्यातल्या प्रमुख नेत्यांचे मतदारसंघ असल्यासारखे माळशिरस हे मतदारसंघ आहेत. यामध्ये मोहिते पाटील घराणा असेल, निंबाळकर घराणा असेल, यांचा फार मोठा प्रभाव या मतदारसंघावरती आहे. विजयजींना काहीतरी सांगायचंय. विजयजी.
निश्चित सोमनाथजी, आपल्याला या मतदारसंघाचं विश्लेषण करत असताना या विश्लेषण मुद्द्यावरती आपलं जे काही टायटल आहे कार्यक्रमाचं आजचं ते आहे की यंदा माढ्याचा राज्याभिषेक जो आहे तो कोणाचा होणार. आणि मग या विषयावरती आपण चर्चा करत असताना त्या मतदारसंघामध्ये ज्या काय मागच्या घडामोडी आहेत, वर्तमानातल्या काय घडामोडी आहेत, तिथली जे काय फॅक्टर्स आहेत, आता याच्यात बघा जसं तुम्ही जातीय समीकरणांचं सांगितलं की ओबीसी फॅक्टर तिथे निर्णायक आहेत, जवळपास नऊ लाखाच्या वरती मतदान जे आहे ते ओबीसी या जात प्रवर्गाचं तिथं मतदान आहे आणि त्याच्यामुळं हा फॅक्टर अतिशय महत्वाचा आणि कळीचा मुद्दा असणार आहे. ओबीसींचं राजकारण, आरक्षण या विषयाच्या अनुषंगानं महाराष्ट्रामधलं जे काही वातावरण आहे हे महाराष्ट्रातलं वातावरण सर्वांना माहित आहे की कशा पद्धतीनं हेलकावे घेते. राजकीय परिस्थितीचा जर सोमनाथजी विचार केला गेला तर आता तिथे आपण बघा महायुती आणि महाविकास आघाडी, महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जी थेट लढत होणार आहे या लढतीमध्ये मतांची जी काही विभागणी असेल या दोन्हीच अँगलने होणार आहे. परंतु महायुतीकडे आज जर आपण पाहिलं असेल धैर्यशील पाटील असतील किंवा रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. मध्येच फलटणमधून रामराजे नाईक निंबाळकर जे आहेत ते आपले बंधू आहेत, संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यासाठी प्रयत्नशील आहेत की माझ्या बंधूला, जे पूर्वी जिल्हा परिषदचे अध्यक्ष देखील होते, सातारा जिल्हा परिषदचे अध्यक्ष, आणि तसा बघितला गेला तर रामराजेंचा होल्ड जो आहे तो फलटण किंवा आजूबाजूचा मानखटाव काय परिसर जो आहे तिकडे आहेच. आणि मग या परिस्थितीमध्ये आपण जसं जसं ह्या सहा विधानसभेचा अभ्यास करू त्या विधानसभामधलं चित्र जे आहे ते महायुती आणि महाविकास आघाडीच्या अनुषंगानंच पुढची जी काही रचना असणार आहे, बांधणी होणार आहे. आणि म्हणून या दोन्ही आघाड्या ज्या आहेत या प्रयत्नशील राहणार की ही वोट बँक जी आहे, जी आता आपली वोट बँक यासाठी म्हणतोय मी की धनगर एस टी आरक्षणाचा मुद्दा देखील हा महाराष्ट्रामध्ये कळीचा मुद्दा असणार आहे. बरेच लोक अपेक्षा ठेवून होते की सरकारच्या मदतीनं काहीतरी आपल्या पदरामध्ये पडेल, धनगर एस टी आरक्षणाचा मुद्दा जो आहे जे आपल्याला कमिटमेंट होती तो निकाली लागेल. परंतु न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आपण सगळ्यांनी अनुभव घेतला, सोळा तारखेला जो काही जजमेंट आलं त्या जजमेंटचा देखील सर्वसामान्य धनगर बांधवांच्या मध्ये रोष आहे. आता ही व्यक्त करण्यासाठी लोकसभा जी आहे ती जवळ आलेली आहे आणि मग हे जवळ आलेलं लोकसभेमध्ये आपण कोणाला वोट करायचं, कोण आपल्यासाठी लढतंय, कोण आरक्षणाचा मुद्दा मांडतंय किंवा आपल्या लोकांच्या भावना ज्या आहेत या तीव्र भावनांना व्यक्त करण्यासाठीची वाट ही येणारी लोकसभा निवडणूक असणार आहे. त्याच्यामुळे मध्ये आपण जर बघितलं तर हे दोन प्रस्थापित उमेदवार जे आहेत, ज्यांना घराणेशाहीच्या विरोधामध्ये आवाज उठवणारी एक आघाडी आहे, ती तिथं देखील दावेदारी जर बघितली तर मोहिते पाटील घराण्यातली दावेदारी आहे. दुसऱ्या बाजूला आपण रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणू तर त्यांचे वडील देखील खासदार होते, आता तेही खासदार होते आणि त्यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये प्रस्थापित खासदार जे आहेत त्यांच्याबद्दल प्रचंड रोष आहे. त्याचं कारण आहे की जो संपर्क असेल, लोकांच्यासाठी काम करण्याची पद्धत असेल, वेळ देणं असेल, याच्यामध्ये ते कमी पडलेलं आहे. तुलनेनं जर बघायला गेलं एक सर्वसामान्य माणूस म्हणून त्या ठिकाणी महादेवजी जानकर असतील किंवा अजून एक उमेदवारांनी तिथं दावेदारी दाखल केलेली आहे ते लक्ष्मण हाके जे आहेत, आणि हे दोघं देखील तिथं दावेदारी करत असताना नुकतीच आपल्याकडे एक, मी आता थोड्या वेळापूर्वीच बातमी पाहिली की शरद पवारांनी देखील तिथे एक गुगली टाकलेली आहे. कारण की तो तसा बघायला गेला महायुतीमधून भाजपकडं आणि महाविकास आघाडीकडून तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार जे आहे यांच्याकडे ते जागा जाणार आहेत. आणि शरदचंद्र पवार यांच्याकडे सध्या तुल्यबळ उमेदवार देखील त्या मतदारसंघामध्ये नाही, परंतु त्यांची गरज अशा पद्धतीने बनलेली आहे. शेजारचा बारामतीचा गड जो आहे तो त्यांना शिल्लक राखायचा आहे आणि त्याच्यामध्ये मग आता हा जर गड राखायचा असेल तर वेगवेगळी समीकरणं, राजकीय समीकरणं त्यांना करणं गरजेचं आहे. परंतु महादेवजी जानकर जे आहेत यांनी बारामती सॉरी माढ्यामध्ये दावेदारी केलेली आहे, तिकडे लोकसभा लढवणार असं जाहीर केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला त्यांनी परभणी मतदारसंघामध्ये गेले आठ दहा महिने झालं, वर्षभर झालं, हे दोन्ही मतदारसंघामध्ये बांधणी जी आहे गाव पातळीवरची, बूथ पातळीवरची असेल, घोंगडी बैठकांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी आपले मतदार जोडण्यासाठी त्यांची जी काही पक्षी यंत्रणा आहे या ठिकाणी ताकदीनं कामाला लावलेली आहे आणि तशा पद्धतीचे निर्धार मेळावे देखील मागच्या काही कालखंडामध्ये घेतलेले आहेत. त्यांनी जागर यात्रा काढली होती, जनस्वराज्य यात्रा काढली होती. या माध्यमातून मतदारांचे प्रश्न प्रकर्षानं त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला होता. मग ते शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, विद्यार्थ्यांचे, महिलांचे, बेरोजगारांचे प्रश्न असू द्या, एकूणच त्या भागातली जी काही वस्तुस्थिती आहे, समस्या आहेत, या देखील मांडण्याचा प्रयत्न केला होता. परंतु बदलती राजकीय समीकरणं, हे जे काही राज महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे ते पक्षफुटींचं राजकारण आहे, याच्यावरनं काही मतमतांतर झालेले आहेत, काही समीकरणं नव्याने आकार घ्यायला लागलेले आहेत आणि गरजा ज्या आहेत, पूर्वी आपल्या ओबीसी आमदार खासदार असतील किंवा नेते असतील, विशेषतः आपल्याच लोकांची गरज जास्त जाणवायची नाही, त्याच्यामुळं उमेदवारीसाठी हे राजकीय पक्ष विचार करायचे नाही. परंतु अलीकडच्या या अस्थिर राजकीय परिस्थितीमध्ये आपल्या लोकांचं महत्व हे अधोरेखित होताना दिसतंय. मध्येच तुम्ही पाहिलं असेल, टीव्ही नाईन वरती देखील बघितलं, संभाव्य उमेदवारांमध्ये ज्या काही नावं जाहीर झाली होती त्याच्यामध्ये लक्ष्मण हाके यांना शरदचंद्र पवार गटामध्ये उमेदवारी दाखवण्याचा प्रयत्न झाला होता, बरोबर ना? हे कशाच द्योतक होतं की आता शरद पवार यांचं फासे टाकायचं काम सुरू आहे, त्यांना महादेव जानकर दोन कारणासाठी लागणार आहेत. एक तर तिथे विभाजन होणार आहे माढा लोकसभामध्ये, हे त्यांना माहित आहे की जो काय ओबीसी घटक आहे तो एकवटलेला आहे, कधी नव्हे तो एकवटलेला घटक आहे. मग ते एक गट्टा मतदान जे आहे ते एक गट्टा म्हणजे साठ सत्तर टक्के जरी गट्ट्याने मतदान झालं तरी निर्णायक फॅक्टर ठरणार आहे, विजयी फॅक्टर ठरणार आहे. मग तो एक इंटॅक्ट वोटर जो आहे तो ह्या दोन प्रस्थापित उमेदवारांच्या मागे राहील की नाही ही शंका त्यांच्या मनामध्ये आहे. दुसरं, बारामती त्यांना सुरक्षित ठेवायचंय, ते कधी सुरक्षित राहू शकतं? केवळ लक्ष्मण हाकेंना उमेदवारी दिली म्हणून बारामती सुरक्षित राहील असं नाही, कारण की जेवढा मास लीडर म्हणून धनगर जमातीमध्ये महादेव जानकर यांचं जो संघर्ष आहे, राजकीय संघर्ष, राजकीय भूमिका आणि राजकीय जागृतीसाठी दिलेले योगदान निश्चितपणे आजही सगळेजण मानतात आणि म्हणून त्यांनी माढ्यामधून लढावं, त्याचा जो काही फायदा आहे महाविक ह्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये जर आले तर त्याचा फायदा जो आहे सोमनाथजी तो सरळ बारामतीमध्ये देखील त्यांना कॅच करता येईल. आणि मग ही राजकीय समीकरणं जुळवायची असेल, परंतु तिढा जो आहे तो परभणीचा पण आहे. परभणीमध्ये यांनी दावे दावेदारी दाखल केली महादेव जानकरांनी की तिथे, कारण की परभणीमध्ये देखील अंतर्गत सर्वे जो आहे ते परभणी सगळ्यात जास्त हीट जी आहे ओबीसी फॅक्टरची ती आहे परभणी जालना मतदारसंघामध्ये, कारण की जालन्याचा काही भाग हा परभणीमध्ये आहे आणि तो परभणीमध्ये ओबीसी फॅक्टर तिथे जवळपास दहा लाखाचं मतदान जे आहे ते ओबीसीचं आहे, ती हीट तिकडे जास्त आहे. त्याच्यामुळे त्यांचा एक ग्राउंड लेवलचा सर्वे आल्यामुळे तिथं ते जे आहे संधी तिथं जास्त अधोरेखित होती. आणि त्याच्यामुळं याच्यात नेमकं काय करायचं आणि कसं करायचं याच्यामध्ये कदाचित ह्या दोन्ही फॅक्टरमध्ये ते नाही गेले तर माढ्यामधून स्वतंत्र लढण्याची भूमिका देखील त्यांनी जाहीर केलेली आहे. माढ्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या मुद्द्याच्या आधारे अनेक वेळा आपण ओबीसी एल्गार सभांच्या स्टेजवरती देखील महादेव जानकरांनी ओबीसींची बाजू ठामपणे मांडण्याची भूमिका जी भुजबळांना देखील त्यांनी साथ घातली होती की तुम्ही जर ओबीसींना न्याय मिळत नसेल तर तुम्ही स्वतंत्र पक्ष काढा, परंतु आपण बघितलं असेल की छगन भुजबळ जे आहेत यांनी ओबीसींच्या विचारासाठी स्वतंत्र पक्ष काही काढला नाही आणि त्याच्यामुळं ओबीसी जे आशेनं पाहतायत की आपल्याला कुठला तरी आपला स्वतःचा राजकीय पक्ष असावा, आपला प्लॅटफॉर्म असावा जिथून आपण आपला रोष व्यक्त करू शकतो, तो रासप सर्वांना एक चांगला पर्याय वाटतो. आणि अनेक समाज माध्यमांमध्ये देखील चर्चा जर बघितली, मी एक लेट्सअप वरती जे एक नामांकित युट्यूब चॅनल आहे, मीडिया आहे, ज्याच्यावरती सर्वे पाहिला होता आणि त्या सर्वेमध्ये माढा मतदारसंघाच्या सर्वेमध्ये आपणही घेतला होता, तुम्ही देखील त्याच्यामध्ये साक्षीदार आहात. सर्वे घेतला होता, तीन उमेदवार दाखवले होते, महादेव जानकर होते, धैर्यशील मोहिते होते आणि रणजितसिंह निंबाळकर होते. याच्यामध्ये सगळ्यात जास्त जवळपास यांना एकवीस, बावीस, अठरा, वीस अशा पद्धतीचं पर्सेंटेज आणि मॅक्सिमम पर्सेंटेज जे आहे हे मॅक्सिमम पर्सेंटेज देखील ऑनलाईन सर्वेमध्ये देखील महादेव जानकरांच्या पाठीशी दिसून आलेला आहे. याचा अर्थ आपल्याला असा दिसतोय की माढ्यामध्ये यंदा जो काही राज्याभिषेक होणार आहे तो राज्याभिषेक हा कदाचित ओबीसी तिथला असलेला कॅन्डिडेट, परंतु कॅन्डिडेट देखील असा पाहिजे की ज्याला सर्व मान्यता आहे, जिथे तो बेरजेचं राजकारण करू शकतो, असा कॅन्डिडेट जर समोर आला तर माढ्यामध्ये राज्याभिषेक हा आपल्या ओबीसी उमेदवाराचा, धनगर उमेदवाराचा होऊ शकतो. पहिल्यांदा या लोकसभेमध्ये महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर धनगर उमेदवार निवडून येण्याची शक्यता सोमनाथजी त्या ठिकाणी झालेली आहे.
मला असं वाटतं विजयजी, काही झालं तर जानकर साहेबांनी माढ्याची दावेदारी सोडता कामा नये. नंबर दोन, त्यांचा परभणी तर घेण्या लढवा त्यांच्या पक्षाचा निर्णय येतो, पण जर खासदार जर समाजाचा द्यायचा असेल तर त्यांनी माढ्याची उमेदवारी लढवावी. आणि दोन हजार एकोणीसला त्यांना एकही जागा नाही मिळाली, दोन हजार चौदाला एक जागा मिळाली आणि ते पण ते स्वतःच लढले होते.
त्यापेक्षा लढवा जेवढ्या ओबीसींना घेऊन तुम्हाला जेवढ्या जागा लढवता येतील तेवढ्या लढवा. ओबीसींच्याही पदरात काही दान टाकू व आपल्याही पदरात काही पडेल आणि या माध्यमातून एक नवी चळवळ, नवं राजकारण उभं राहू शकेल अशी अपेक्षा करूया. आणि जानकर साहेबांनी ती दावेदारी ठामपणे जाहीर करायला पाहिजे असं मला वाटतं.
आता अगदी तुमचं म्हणणं बरोबर आहे सोमनाथजी. इथे युती आघाडीचा फॅक्टर जो आहे तो निर्णायक आहे, परंतु त्यापेक्षाही ग्रासरूट लेवलची जी हीट आहे ती मी अनुभवलेली आहे. गावागावामध्ये अनेक गावात मी जाऊन आलो, भेटलो, लोकांशी चर्चा केलेली आहे आणि लोकांचं देखील म्हणणं आहे, एक तर रासपणी ही लोकसभा लढवावी, ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीसला जागा त्यांनी लढवली नाही किंवा महाविकास महायुतीच्या माध्यमातून त्यांना जागा नाकारली गेली, लोकसभेला लढवलं नाही. त्यांचं जे इच्छा आहे की बाबा मला विधानसभेत नाही जायचं, मला मुख्यमंत्री नाही व्हायचं, मला जायचंय लोकसभेमध्ये, संसदेत, आणि त्या ठिकाणी प्रश्न मांडायचे. खरोखरच देशाची पॉलिसी मेकिंगचं ठिकाण आहे आणि तिथं जाणं देखील गरजेचं आहे. आजवर या मुख्य समाजाला लोकसभेमध्ये त्यांच्या बाजूने बोलणारं कोणीही नव्हतं. आता जातीय समीकरणांमध्ये जात फॅक्टर धनगरांचा काय महत्वाचा झाला आहे की पूर्वी जेवढी एवढं आपलं संघटन नव्हतं किंवा संघटित समाज नव्हता, बोलता नव्हता, व्हॅल्यू नव्हती. आज उपद्रव मूल्य जर बघितलं असेल दोन हजार चौदा एकोणीस सत्ता समीकरण बदल्यामध्ये चौदा मध्ये आपण फार महत्वाची भूमिका पार पाडली. एकोणीस मध्ये जर आपण सोमनाथजी अनुभव घेतला की वंचित फॅक्टरनं मतं घेतली, सात आठ उमेदवार उभे राहिले आणि मग तिथं प्रभाव दिसला. या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास पावणे सहा लाख मतदान जे आहे या सहा विधानसभामध्ये ते धनगर जमातीचं आहे आणि इतर जिथे माळी समाज असेल, लोणारे असेल, रामोशी असेल, वंजारे असेल, अनेक जातसमूह तिथे काम करणारे न्हावी असेल, बरेच आहेत की ज्याचे जवळपास मतदान जे आहे हे साडेआठ नऊ लाखाच्या वरती दहा लाखापर्यंत जाऊ शकतं, साडेनऊ नऊ लाखापर्यंत सहज जाऊ शकतं. एवढं मतदान, तगडं मतदान त्या भागामध्ये आहे. आणि याच्यातली वेगवेगळ्या समस्या जरी असल्या तरी हा सर्वसामान्य चेहरा, एक सामान्य माणूस जो आहे तो त्या मतदारसंघामध्ये जर येणार असेल, ज्यावेळी लोकांच्या पर्यंत पोहोचायची साधनं नव्हती, रिसोर्सेस कुठल्याही प्रकारचे नसताना देखील लाखभर मतं आणि ते शरद पवारांच्या विरोधामध्ये घेणं, आणि हे शरद पवारांना मूल्य माहीत आहे त्यांचं की हा माणूस जर आपल्याला आपल्या बरोबर आला तर निश्चितपणे आपली बेरीज इतर ठिकाणी जे काही उमेदवार आहेत ते उमेदवार मध्ये होण्यामध्ये निश्चितपणे मदत होणार आहे. कारण की उमेदवार या धनगर जमातीला आजवर जास्त प्रमाणामध्ये लोकसभेला नव्हत्या आणि ती जर यांच्या माध्यमातून दिली, अजूनही समजा काँग्रेसच्या माध्यमातून जशी हिंगोलीची चर्चा आहे तिथं देखील मिळाली तर ती जी काय वोट बँक आहे ह्या वोट बँकेचा सपोर्ट यांना मिळण्याचा आणि मधल्या सर्वेंना मग जे काय वेगवेगळ्या माध्यमांनी सर्वे घेऊन महाविकास आघाडीला सव्वीस सत्तावीस जागा दाखवल्या होत्या तर त्याला ते बळ मिळू शकतं. पण यंदा तुम्ही ज्या पद्धतीनं म्हटलात की त्या पद्धतीनं संधी आपल्या समोर आहे, त्या संधीचं सोनं करण्यासाठी एकतर पहिली यांनी लोकसभा लढवलीच पाहिजे.
माढा लोकसभा ही लढवलीच पाहिजे, कारण की तिथल्या स्थानिकांची देखील मागणी आहे आणि आपली लोक यावेळी धार लावून बसलेली आहेत. त्या धार लावून बसलेल्या लोकांना मतं टाकायचे, मतदानात आपल्याला तिकडे जाण्यासाठी अट्रॅक्ट करण्यासाठी देखील कोणीतरी असा चेहरा पाहिजे, आश्वासक चेहरा पाहिजे जो सर्वसामान्यांचा आवाज ठरू शकतो, सर्वसामान्यांशी ज्याची अटॅचमेंट आहे, असा जर मतदार जो आहे अपेक्षेनं त्यांच्याकडे बघतोय आणि रासपनी लोकसभेच्या मैदानामध्ये निश्चितपणे उतरलं पाहिजे. नाहीतर लक्षात घ्या की काळ बदलतो, अशा पद्धतीची संधी पुन्हा कधी निर्माण होईल की नाही ह्याची गॅरंटी नाही. आणि त्याच्यामुळं जी प्राप्त परिस्थितीमध्ये एक वातावरण निर्माण झालंय ते जर कॅप्चर करायचं असेल तर लोकसभा परिस्थिती ही जी आहे माढा कोणत्याही परिस्थितीमध्ये लढवणं गरजेचं आहे. माढा लढवला तर यंदा या ठिकाणी राज्याभिषेक हा महादेव जानकरांचा होण्याची शक्यता आहे. जर त्यांनी नाही लढवलं तर त्या ठिकाणी लक्ष्मण हाके जे आहेत ते या ठिकाणी दावेदारी करू शकतात, लढवू शकतात, परंतु तेवढं बळ त्यांच्या पाठीमागं त्या मतदारसंघामध्ये मिळेल की नाही याची शाश्वती नाही. आणि त्याच्यामुळं पुन्हा प्रस्थापित मंडळी जी आहेत तीच डोक्यावरती बसण्याची शक्यता सोमनाथजी मला वाटते. बोला.
नक्कीच विजयजी, त्यामुळं आपण पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून जानकर साहेबांना विनंती करूया की माढ्याची दावेदारी सोडू नका आणि माढ्यासोबत जिथं जिथं तुम्हाला वाटतंय त्या त्या उमेदवाऱ्या करा. नाहीतरी आजपर्यंत आपण संघर्षच करत आलोय, पण आता या संघर्षामध्ये यश येण्याची संधी आहे असं दिसतंय तरी प्राथमिक स्वरूपात. त्यामुळं नक्कीच त्यांनी संधीचा फायदा पक्षाच्या, समाजाच्या, राजकारणाच्या दृष्टिकोनातून बदल करण्यासाठी घ्यायला हवा. विजयजी.
खरं आहे. आणि त्यांनी चार उमेदवारी महाराष्ट्रामध्ये जाहीर केलेल्या आहेत रासपने आतापर्यंत. यातले तीन उमेदवार हे धनगर उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये माढा असेल, सांगली असेल आणि परभणी. आणि चौथा उमेदवार त्यांनी जो आहे तो आताच अहिल्यानगर दक्षिण जे आहे या मतदारसंघातून कोठारी जे आहेत, रवींद्र कोठारी म्हणून उमेदवार घोषित केलेले आहेत. आतापर्यंत चार उमेदवार त्यांनी घोषित केलेले आहेत. हे मागे पुढे होईल, नवीन काय समीकरण जर जन्माला आले ते तसे प्रयोग पाठीमागं बॅकस्टेजला सुरू असल्याचे देखील चर्चा आहेत. नुकतीच त्याच्यावरती चर्चा मी ऐकली. आणि शरद पवारांची विशेष आग्रह आहे, आणि शरद पवारांचं तुम्हाला माहित आहे की एकदा का जर आग्रह असेल आणि त्यांनी जर पाठबळ दिलं तर या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास दोन लाखाच्या फरकाने हे आपला उमेदवार जो आहे महादेवजी जानकर असतील हे दोन लाखाच्या फरकाने तिथं निवडून येऊ शकतात. अशा पद्धतीचं वातावरण, अशा पद्धतीची परिस्थिती मला वाटते यापूर्वी आपल्या कुठल्याही लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झाली नव्हती किंवा अशी संधी आपल्या लोकांना चालून आली नव्हती. तर विश्लेषण या कार्यक्रमामध्ये मला आवर्जून सांगायचंय की आपण सगळ्या मतदारांनी त्या भागातील देखील पक्षातील पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी महादेवजी जानकर यांना आग्रह धरावा की आपण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवावी, कारण की यंदा या ठिकाणी राज्याभिषेक होण्याची आपल्या माणसाला संधी आहे. सोमनाथजी.
अशा पद्धतीनं विश्लेषण कार्यक्रमामध्ये आपण माढ्याचा राज्याभिषेक या कार्य या विषयावरती विश्लेषण समोर मांडलेलं आहे माझे सहकारी सोमनाथजी यांच्या मदतीनं. तर मी आपल्या सर्वांना विनंती करेल, धनगर समाज जागृती चॅनल अद्याप आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून व्हिडिओच्या खाली कळवा. लाईक करायला विसरू नका. लाईक करून आमचं पाठबळ आपण वाढवावं, आमचं मनोधैर्य वाढवावं अशी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय मल्हार.